अनुभव सर, हे अनुभव खूप छान होता. तर माझा सराव वगैरे सगळे रनिंग वगैरे करून घेणारे जरे बाबा. तर मी सहावीपासूनच जरे बाबांकडे राहतो आणि मी आता 11वीला दयानंद कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं आहे सर. तर हे रनिंगाचे सराव वगैरे मी रस्त्याला करत असताना जरे बाबा माझ्यासोबत सायकलीवर असायचे आणि त्यांच्यामुळेच हे सगळे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी घडलेलो आहे आणि इथून पुढे बी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी चालणार आहे. माझे सगळे मी जे इथे उभा आहे ते सुद्धा मी जरे बाबांमुळेच उभा आहे, कारण की त्यांनीच मला खूप पाठबळ दिलेलं आहे. ते माझ्यासोबत असले तर माझ्यामध्ये खूप उत्साह असतो आणि मी सहावीला असतानाच माझी शाळा वगैरे शिक्षण वगैरे तिथे थांबणार होतं, कारण की ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे मी. माझ्या आईवडील ऊसतोड कामगार आहेत. घरी कोणी नसतं म्हणून मला पण माझ्या आईवडिलांसोबत ऊस तोडण्यासाठी जावं लागायचं सोबत. परंतु जेव्हा झरेबाबांची आणि माझी संपर्क आला तेव्हा झरेबाबांपाशीच आहे. तेव्हापासून मी झरेबाबा म्हणले तो ठामपणे विश्वास आहे स्वतःवर की शून्यातून सुद्धा विश्व उभा करू शकतो. हे उदाहरण माझ्या डोळ्यासमोरूनच आहे. सर, तर मी 2028 मध्ये माझं स्वप्न आहे की ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदक मिळवायचं आहे मला भालाफेकीमध्ये आणि वेटलिफ्टिंगची मला तयारी करायची आहे, वेटलिफ्टिंग.
आजच्या या दयानंद महाविद्यालय लातूर या ठिकाणी आयोजित केलेल्या, महाराष्ट्र शासनाने घोषित केलेल्या इयत्ता 11वीच्या ऑनलाईन प्रवेशाच्या बाबतीमध्ये आज कला शाखेला प्रत्यक्ष या ठिकाणी अध्यापनाला सुरुवात होत आहे, याचा आम्हाला आनंद होत आहे. त्याची दुसरी बाजू अशी आहे, एक धाव शिक्षणासाठी, आरोग्यासाठी हे ब्रीदवाक्य घेऊन दयानंद महाविद्यालय लातूर या ठिकाणी 16 किलोमीटर अंतर एका धावपटूने, त्या धावपटूचं नाव आहे राहुल राठोड, या धावपटूने शिक्षणासाठी एक जागृती निर्माण करण्यासाठी, एक प्रेरणा निर्माण करण्यासाठी, एक नवचैतन्य निर्माण करण्यासाठी ही धाव घेऊन या ठिकाणी दयानंद महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेला आहे. खरं म्हणजे विद्यार्थ्यांची पार्श्वभूमी पाहिली तर विद्यार्थी हा एका सेवाभावी संस्थेमध्ये राहतो. त्याची आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, तो वंचित घटकातील आहे, त्याची आई वडील अतिशय म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासले आहेत. तशा विद्यार्थ्याला या दयानंद महाविद्यालयाने दत्तक घेतलेले आहे. दयानंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर नागरगोजे, शिरुरे असे सर्व प्राध्यापक मंडळीसुद्धा या कामी मेहनत घेत आहेत, याचा आम्हाला आनंद होत आहे. आणि शिक्षण विभागामध्ये एक चांगला प्रयोग करणारी ही दयानंद शिक्षण संस्था आहे. या दयानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 11वी प्रवेशासाठी चांगल्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाचा जो उद्देश आहे की सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे अडथळा विरहित शिक्षण मिळालं पाहिजे. या विद्यार्थ्याच्या अंगी कलागुण आहे, एक खेळाडू आहे, भविष्यामध्ये तो उत्कृष्ट असा राष्ट्रीय पातळीवर नव्हे ऑलिम्पिकमध्ये सुद्धा एक धावपटू म्हणून चमकेल अशी अपेक्षा ठेवून या रोपाला मोठं वटवृक्ष करण्याचं काम या दयानंद शिक्षण संस्थेने आज ठरवलेलं आहे. मी सुद्धा दयानंद शिक्षण संस्थेचे या ठिकाणी आभार मानतो आणि या विद्यार्थ्याचे आभार मानतो, त्या संस्थेचे सुद्धा आभार मानतो आणि अशाच प्रकारे आपला लातूर शिक्षण विभाग पुढेच राहील महाराष्ट्रामध्ये, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. धन्यवाद.
आनंद शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मीरमणजी लाहोटी साहेब, सचिव सन्माननीय रमेशजी बियाणी साहेब यांच्यासोबत 2 दिवसापूर्वी चर्चा झाली की नव्याने महाराष्ट्र शासनाने 11वीचे प्रवेश ऑनलाईन केलेले आहेत. प्रवेश प्रक्रिया थोडीशी रखडलेली आहे आणि पहिली आणि दुसरी फेरी आता पूर्ण झालेली आहे. तिसरी आणि अंतिम फेरी होणं बाकी आहे. या पार्श्वभूमीवर माननीय बियाणी साहेबांना असं सूचित केलं की आपल्याला एक अशा प्रकारचा संदेश देता येतो का की पहिल्या आणि दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना आता नियमित वर्गाला उपस्थित राहण्याच्या संदर्भामध्ये आणि जी मुलं प्रवेशापासून वंचित आहेत त्या मुलांना नव्याने प्रवेश घेण्यासाठी प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून काहीतरी उपक्रम 11वी वर्ग सुरू झाल्याचा करावा की जेणेकरून समाजामध्ये हा संदेश जाईल. तो धागा पकडून आमच्या महाविद्यालयामध्ये इयत्ता 11वीमध्ये प्रवेशित असलेला राहुल राठोड, माझं घर या प्रकल्पामधला विद्यार्थी जो उत्कृष्ट धावपटू आहे, त्याला आम्ही प्रवेश घेतल्याबरोबर लागलीच दत्तक घेतलं. त्याच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी दयानंद कला महाविद्यालयाने घेतलेली आहे. असे अनेक विद्यार्थी दत्तक घेऊन त्यांना त्यांच्या जीवनामध्ये उभं करण्याचं काम दयानंद शिक्षण संस्थेनं केलेलं आहे. तो धागा पकडून त्या विद्यार्थ्याला माझं घरपासनं जवळपास 10 ते 16 किलोमीटर अंतर तो एक धाव आरोग्यासाठी, एक धाव शिक्षणासाठी या उपक्रमाखाली तो तिथून धावत आला आणि धावत आल्यानंतर त्याचा जो सत्कार आणि त्याचं जे स्वागत केलं गेलं तो इतका भारावून गेला की त्याचा जो क्षीण आहे तो क्षीण त्या स्वागतानं दूर झालेला आहे. नेहमीच दयानंद कला महाविद्यालय आणि दयानंद शिक्षण संस्था अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न करत आहे. सन्माननीय झरे साहेब जे माझं घर हा प्रकल्प चालवतात, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून राहुल राठोड दयानंद कला महाविद्यालयाच्या आणि दयानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून निश्चितच एक आदर्श विद्यार्थी घडेल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
नागरगोजे सर, डॉक्टर अंजली जोशी मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी या ठिकाणी फोटो काढ नागरगोजे सर, फोटो काढ, शूटिंग करतोय. आणि त्याचबरोबर शाल देऊन सत्कार करत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. त्याचबरोबर मंचावर उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवर सन्माननीय राजेंद्र कासार सर यांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. त्यानंतर मी विनंती करतो डॉक्टर यांचा या ठिकाणी सत्कार करण्याचा विनंती मी माझं घर या प्रकल्पाचे समन्वयक श्री झरे सर यांचा या ठिकाणी सत्कार होतो महाविद्यालयाच्या वतीने. यानंतर मी विनंती करतो, विद्यालयाच्या वतीने त्यांचा आभार मानतो, त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो. यानंतर मी विनंती करतो, यानंतर कृष्णा राठोड यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर मी विनंती करतो डॉक्टर की त्यांनी दगडूसाहेब पडिले यांचा अमरजी बिराजदार यांचा सत्कार करण्याचा विनंती मी करतो की त्यांनी संजय राजुरे यांचा या ठिकाणी सत्कार करावा. विलास कोमटवाड सरांना मी विनंती करतो की त्यांनी रोहिणी गावंडे यांचा सत्कार करावा. त्या जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्यासाठी. त्याचबरोबर या ठिकाणी या.